नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 23 September. तर जाणून घेऊया आज दुपारनंतर जे आहे राज्यातील काही भागामध्ये जो विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यतासुद्धा आपल्याला आज दुपारनंतर काही भागामध्ये पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये आज आहे 23 September आणि आज सकाळपासून आपण जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आज सकाळपासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान आपल्याला जे आहे काही भागामध्ये ढगाळ तर राहील आणि काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर काही भागामध्ये जे आहे राज्यातील हवामान आपल्याला आज दुपारीपर्यंत जे आहे राज्यातील हवामान कोरडे राहील आणि तसेच आपल्याला जे आहे आज वातावरण पाहायला मिळाले. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता आज दुपारी 2 वाजल्यापासून म्हणजे आज दुपारी 1 वाजल्यापासूनच जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. आज दुपारी 1 वाजल्यापासून जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये म्हणजे नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, अहमदनगर तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, बरोडा, चिखली, नंदुरबार या भागामध्ये तसेच आपला मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर तसेच जे आहे अहमदनगर, जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, दौंड, बारामती, फलटण, सातारा, सांगली, खेड, चिपळूण तर या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे आज दुपारी 1च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. दुपारी 1च्या दरम्यान जे आहे आपल्याला मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे दुपारी 1च्या दरम्यान. तर या भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे आज दुपारी 1 वाजल्यापासून ते जवळजवळ रात्री आज 7 वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पाऊस राहील. आणि तसेच इतर भागामध्ये आपल्याला जे आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा दुपारी 2च्या दरम्यान 3च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल पश्चिम महाराष्ट्रातील. तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज दुपारी 3च्या दरम्यान 2च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. दुपारी 2 वाजल्यापासून ते जवळजवळ रात्री 7 वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये जोरदार ते विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तर काही भागामध्ये पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच जे आहे मराठवाड्यामधील आपल्याला जे आहे छत्रपती संभाजीनगर, पैठण, बीड, माजलगाव, केज, परळी, परभणी, जिंतूर, हिंगोली तसेच जे आहे नांदेड, उमरखेड, वाशिम, लोणार, लातूर, केज, पेठ, बारामती, दौंड, जामखेड या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पंढरपूर तसेच सांगली, कराड, जत या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे आज दुपारच्या दरम्यान. तसेच विदर्भातील जे आपल्याला उमरखेड, पुष्यप, वाशिम, करंजिया, यवतमाळ, अकोला, खामगाव, चिखली, लोणार, अमरावती, वर्धा, आर्वी, कोंढाली तसेच नागपूर, भंडारा, उमरेड, मोकोना, चंद्रपूर, वाणी, गडचिरोली या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दुपारपासून म्हणजे दुपारी 1 वाजल्यापासून पावसाला सुरुवात होईल. दुपारी 1 वाजल्यापासून ते सायंकाळी 6-7 वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पाऊस राहणार आहे, सगळीकडेच पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर. तर विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, त्यानंतर मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, तसे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, पुणे या सगळीकडे पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला आज सायंकाळपर्यंत पाऊस राहील आणि त्यानंतर जे आहे आज रात्रीच्या दरम्यान फक्त आपल्याला 3 ते 4 जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आज रात्री आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे पैठण, अहमदनगरचा जो बीडचा साईडचा भाग आहे म्हणजे पैठण, जामखेड, बीड, माजलगाव, केज, परळी, परभणी आणि लातूर, करमाळा, केज, पेठ, बार्शी आणि तुळजापूर, पंढरपूर आणि सोलापूर. आपण जे आता हे भाग हे जे भाग सांगितलेला आहे, या जिल्हे सांगितलेले आहे, त्या जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. म्हणजे आज रात्री 7च्या दरम्यान, 7च्या नंतर या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि 7 वाजेपर्यंत आपल्याला इतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल. आणि आज रात्रीच्याला फक्त जे आहे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, बीड आणि अहमदनगर आणि लातूर आणि सोलापूर या भागामध्ये पाऊस पडणार आहे आज रात्रीच्याला आणि इतर भागामध्ये पाऊस राहणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला हा जो पाऊस आहे अजून 2 ऑक्टोबरपर्यंत आहे. राज्यामध्ये असाच रोज रोज आपल्याला जे आहे सकाळच्या दरम्यान वातावरण कोरडे राहील. दुपारपर्यंत आपल्याला जे आहे दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये आता रोज जे आपल्याला पाऊस पडणार आहे. रोज 8 दिवस जे आपल्याला शेतकरी मित्रांनो रोज दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर या आजसुद्धा जे आपल्याला राज्यातील आज दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत म्हणजे आपल्याला जे आहे राज्यातील काही भागामध्ये पाणीच पाणी होईल असा पाऊस पडणार आहे. राज्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगत होतो की कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की राज्यामध्ये आपल्याला जे आहे काल दुपारपासून जे आपल्याला आज दुपारपासून पावसाला सुरुवात होणार आहे, आज दुपारी 1 वाजल्यापासून. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज सध्या आपल्याला जे आहे सकाळच्या दरम्यान आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये हवामान कोरडे पाहायला मिळाले, तर काही भागामध्ये सूर्यदर्शन झाले आणि तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. परंतु आज दुपारपासून जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. दुपारपासून ते जवळजवळ रात्री 6 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला आज दुपारपासून जे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, आज जे आहे राज्यामध्ये आज पावसाचा जोर जास्त राहणार आहे. आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये आज जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. परंतु उद्याच्याला जे आहे थोडाफार पावसाचा जोर कमी राहील. काल जे आहे काल दुपारपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि दुपारनंतर ते आपल्याला जसे कालचे वातावरण पाहायला मिळाले तसेच आजसुद्धा दुपारपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे आणि परंतु कालच्यापेक्षा आज जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता जास्त राहणार आहे. काल तरी काही भागामध्ये कमी पाऊस पडला तर काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडला तर काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडला. परंतु आज जे आहे आपल्याला आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये जे आपल्याला काल आजच्याला जे आहे पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा आणि कालसुद्धा जे आहे तुमच्या भागामध्ये किती पाऊस पडला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.